हे असे चिल्लर बिल्लर पैसे काढू नका, लक्षात ठेव माझ्यासमोर. आता फे
थांब रे. कोकण हे स्वर्ग म्हटलं म्हटलं जातं ते चुकीचं नाहीये.
यालाच काय, आपल्या कोकणाशिवाय जीवन नाही. अरे बाबा, कोकण तर कोकणच. ए आता कोण कुठं आलोय? रामपूर ना? किलो हा काय चालत नाही ना.
हम्म.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण चाललो आज गुहागरला आणि आपल्यासोबत आहेत आपले लंगोटी यार धीरज भाऊ. आणि आज सर्व खर्च करणार आहे धीरज. आज जेवणापासून तुमचा सर्व खर्च. गाडी पण बघा, गाडी पण त्याचीच आहे. हा काय, चला आपण चाललो आता गुहागर बीचला, बघूया. बरेच दिवसांनी फिरायला चाललो आहे. चलो let's go. ए आता कोण कुठं आलोय? रामपूर ना? रामपूरला आलोय. चलो पब्लिक, आता आम्ही आलोय रामपूरला. इथून मला वाटतं मार्काप्रमाणे जवळपास एक सात आठ किलोमीटर असेल, साधारण सात आठ किलोमीटर. बघूया. आमचे बाईक गेले दुकानात पाणी बॉटल आणायला, तहान खूप लागले. चल फायनली आम्ही आता गुहागर बीचला पोहोचलोय. क्लायमेट बघाल, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक. काय शिरू, हां कसं वाटतंय?
हम्म.
एक तासाच्या प्रवासानंतर फायनली आम्ही ब्रिजवर पोहोचलोय. सॉरी बीचवर, ब्रिजवर नाही बीचवर, बरोबर ना? सारखा चुकू नकोस. काय बोलतोय? पाठी पाठी बघ.
कोकण हे स्वर्ग म्हटलं म्हटलं जातं ते चुकीचं नाहीये.
यालाच काय, आपल्या कोकणाशिवाय जीवन नाही. अरे बाबा, कोकण तर कोकणच. नशीब लागतं, नशीब लागतं.
मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हा समुद्र किनारा अथांग किती किलोमीटरने चौरस झालाय.
जल काय रे बाबा आपलं माहीत, I don't know. लोक म्हणतील
सगळ्यात सम सगळ्यात मोठ्या लांबीचा
नाही लांबीचं नाही, गणपतीपुळे आहे, वेळणेश्वर आहे. नाही वेळणेश्वर आहे, नाही नाही गणपतीपुळे नाही रे, गणपतीपुळे.
नाही, सगळ्यात मोठा आहे. नाही, सगळ्यात मोठा आहे. हा बघ तू,
मी सांगतो तुला, तू काय सांगतोस मला.
हा मोठा आहे.
लोक काय म्हणतात माहिती आहे काय, हे दोघंच फिरायला आहेत. आजकाल लोक पोरं कपल घेऊन येतात नाही ना, आपण दोघं चालू आहे. आपलं कोण हाय येत तर काय करणार? <laughs> असतोच काय पटलं तुला, नाही पटलं हा, काय रे?
चला
<laughs>
आता आम्ही ब्लॉग करणार आहोत. छोट्याशा ब्लॉगला आमचा आज पहिला ब्लॉग आहे.
येस येस ब्लॉस नाही दुसरा पहिला टाकलाय मी,
पहिला एक टाकलेला आहे, दुसरा ब्लॉग.
पहिला नागेश्वरीचा टाकलाय, नागेश्वरीचा फोटो.
मित्रांनो तुम्ही सपोर्ट करत राहाल.
तुम्ही सपोर्ट केला तर तुम्हाला रोज रोज आमचे ब्लॉग बघायला भेटते. छान छान ब्लॉग, चांगले स्पॉट, आपल्या कोकणात असे स्पॉट आहेत खतरनाक, ते तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू. काय बोलतो? याला कपल स्पॉट भारी नाही? काय फिरतोय आपण, कुठेतरी बसूया एका ठिकाणी.
चल पुढे बाबा आहे
इथं बसायला बघायला ना जागाच नाही, सगळे कपल लोक आहेत आणि आम्ही दोघं झालोय वाणके. काय बोलतोस? हा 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 रोड ना तो मगाचा. अरे इथून पुढे जाऊ आपण त्या साईडला.
तिथं आपली गाडी. ते तुला बोलणार होती इकडे गाडी आहे.
कशाला नको. अरे इकडे सावली आहे, पुढे काय जाऊन करणार मला सांग आपण?
पुढे तिथं बसूया ना जाऊन.
पुढे कुठं बसणार, जागाच नाही.
हाय पुढं आहे जागा
पुढं आहे त्या ह्याच्यात नारलीच्यात.
दाखवतो.
एवढा लांब जायचंय, एवढा लांब जायचंय.
हम्म
हां भारी वाटत नाही.
हम्म आपल्या चॅनलचं नाव नाही सांगितलंस.
चॅनलचं नाव आहे Akki Kumbhar आहे. ही वाट कुठली आहे, कुठून येतो जंगलात?
जंगलात.
बघूया आपण कपल कुठे कुठे आहे बघूया जरा. मागाची होती नाही त्या ठिकाणी.
हम्म
ए चे चिले ते काय कुठला तो डिस्कवरी चॅनलचा कुठला तो तो खातो नाही काय तर.
हम्म डिस्कवरी man versus wild.
हां हां मॅन वर्सेस वाईल्ड बरोबर ना?
हम्म
कुठे गेलास? हां काय कुठे नेतोस तू?
चल चल
हां एवढा बीच त्या साईडला आहे, जंगलात आणला नाही बघा. शे, कुठं आणलं रे? हा आतला रोड आहे, आता बघूया आपण कपल कुठे आहेत ते. हा काय कपल भेटले.
एक नंबर आहे रे.
हा
जिथं ते इथं
गप बसतोस काय?
हा
गप बस.
ब्लॉग तर कट करायचा आपण, ब्लॉग कट करायचा.
हा नाही कट नाही, मी डायरेक्ट टाकणार आहे. वाड बघा, ही आतला रोड आहे, एकदम जंगलातून रोड आहे. हा काय
तो वाट अक्षयला पण माहित नव्हती, आता मला माहित आहे.
हा तुला माहिती आहे, तू मास्टर माइंड ना याचा. हा बघा
बसायला एक नंबर जागा आहे बघा.
खजाना शोधतोय, खजाना कुठे कुठे भेटतोय ना, खजाना शोधतोय आम्ही. हा काय अजूनपर्यंत काही भेटलेला नाही, पाठी भरपूर होते. हा बघा, हा एक खजाना इथं असतो, बरेचसे लोक इथं असतात. नाही
हम्म
दिसतं काय तुम्हाला? नाही ना? चल काय रे, इथून जाऊया.
हो सर
चल चल, भाव जिथून येतोय आपण तिथे जाऊ. हा आतला रूट मला माहीत नाही, आमचे साहेब आहेत ते आणतायत जंगलातून, जंगल सफारी. कुठं काय रे,
सर
तुम्ही माझ्या चॅनलला लवकरात लवकर सपोर्ट केलात तर मी डेली ब्लॉग करेन, डेली ब्लॉग. तुम्हाला माझ्या चॅनलवरती डेली ब्लॉग बघायला भेटेल. काय रे? आणि आम्ही दोघं असणार आहे, एकटाच नसणार आहे, दोघे जण मिळून ब्लॉग करू. गुहागर काय तुम्हाला आमच्या कोकणातील सर्व सर्व सफारी करून देऊ. काय हे बघा, काट्या गोट्याची वाट, गावठी वाट. काय बोलतोस?
हा
गावठी वाट. तुम्ही असे कधी सफर केला काय? आता रस्ता बंद, पुढं पुढे जायचं. अरे पुढे जायचं पण
वाट काढत जायचं तर
एवढी ड्रेसिंग मारलेलं आहे आणि या घाणीतून येतोय. हा बघा गुहागर बीच. चल
मित्रांनो, इथपर्यंत पाणी येत असेल का?
नक्कीच नक्कीच.
हा
पावसात ना, पावसात ना चिले आहे धीरूभाऊ पाणी.
इकडे जाऊया काय त्याच्यात त्या जंगलात?
हा कशात? कुठल्या बनात?
हम्म
तू तिकडे जाऊ, इकडनं परत पुढे जायला रस्ता ना रे.
हम्म
हा तुम्ही आता पटांगण बघा. हा काय बीचचं पटांगण बघा गुहागरच्या
आम्ही वाळवंटात आलेलो आहे अशा प्रकारे.
वाळवंट. घरातून एक तासाचा
वाळवंटात पाणी नसतं, पण आमच्याकडे समुद्र आहे वाळवंटात.
समुद्र, एक तासाचा प्रवास घरातून निघाल्यावरती एक तास ना, बरोबर एक तास हायवे म्हणून एक तास.
हम्म एक तास.
पहिला हायवे नव्हता त्यामुळे आम्हाला दीड तास लागायचा साधारण. ऊन बघा काय ते, हा ऊन आहे ना, हा कोट घेऊन आला बघा अतिशाना, बरोबर ना?
ह्या माझा कोट नाहीये, तुम्ही बघू शकता.
ज्याच्या हातात कोट,
हा अक्षय कुंभारचा कोट आहे, ज्यांनी मोबाईल हातात धरलाय, जो जो कॉमेंट्री करतोय त्याचा कोट आहे हा.
काही संबंधच नाही आपला. जागा आठवते काय?
हम्म
हा हो, पूर्ण पूर्ण वाळवंट आहे, चालून चालून पाय दुखले. बारका पारा बघा, बारकी नदी, खाडी खाडी. आता आपल्याला जायचं आहे त्या बनात, त्या ठिकाणी एक चांगला स्पॉट आहे, सावली पण आहे आणि तुम्हाला बघायला भेटले तर कदाचित कपल पण असतील, कारण हा एक स्पॉट कपलचा आहे. हा बघा, मग दाखवतो तुम्हाला मी. हा बघा, इथून असं आज जायचं.
रविवार आहे, रविवार आहे.
हां हां आणि आज त्यात हां बरोबर तेच संडे आहे, संडे आहे त्यामुळे सर्वांना सुट्टी आहे. काय बोलतो?
हम्म त्याच्यामुळे इकडे कपल असणार.
हां बघूया, त्यातून जर भेटलं तर बघू, तुम्हाला नक्कीच दाखव. पाटी होती रे भरपूर, नाही पाटी इथे काहीतरी करतायत धीरूभाऊ.
हम्म
हे अर्धे आम्ही चालतोय त्या जंगलातच चालतोय, समुद्र राहायला पाठी. हा फिरून फिरून आम्हाला कपल कुठंच भेटले नाही. बॅड लक असो, त्या साईडला भेटलं आपला कपल. हां
त्या साईडला भेटला. मित्रांनो, तुम्हाला आम्ही कपल दाखवूच, तुम्हाला उत्सुकता असेल त्याचीच.
कपल दाखवूच एक दिवशी हा येईल ना त्यावेळेस मला मी नक्कीच दाखवेन, ह्याच्या पाठोपाठ येईन मी.
चल आता ठेवूया, तर आम्ही पुढच्या तुम्हाला दाखवतो शो.
का याला काळा पडलास तू? काय शो दाखवतोस? ठेवायचं काय नाही, ठेवायचं काय? एवढा काळा पडलास तू?
वाव,
भेटले का हजार रुपये? हां हां हजार रुपये तुझे हजार रुपये मी घेऊ, माझा काय संबंध घ्यायचा?
तुझ्याकडे आहेत की काय रे? तुझ्याकडे की काय? हं? निलेश महाडिक.
नेते मंडळी बाबा भाषण करतात चांगले चांगले, बरोबर ना? तुझं भाषण टाकतो, टाकू काय या व्हिडिओमध्ये ऍड करून का रे? हे सगळे लोक कप्पल घेऊन येतात. धीरज भाऊ आपण कधी आणायचं कपल?
आम्ही कपल नाही आणणार.
मग काय डायरेक्ट लग्नच? लग्न तरी कर
हो बरं,
तू, माझ्या वयान मोठा आहे बाबा, लग्नाची गरज तुला आता. सुनसाड जागा आहे, चिपळूण आहे ना,
रेल्वे स्टेशनला जायचा होता.
ते आपलंच आहे, जवळच आहे, कधी पण जाऊ आपण. झोप आली रे, झोपू का इथं? बाय ग.
मस्त वाटतंय मित्रांनो. बघा फुलं बघा एकदम कडक आहेत.
ही कुठे गेली?
ए ए तिळाची फुलं ना रे?
अरे हो तिला नाही, ते गोमेटा वगैरे असतो ना, गोमेटा.
हा तिळाची फुलं आहेत ना, मस्त नाही काय काय
अरे ही गेली कुठं?
कोण
ही बघू दे.
जाऊ दे आपला राजा. आता आपण बसलोय चायनीजला. भाऊ बोला हॉटेलला नेतो आणि चायनीजला.
चल मग इथून तर बाहेर सटक.
चायनीज कुठं? हा इथनं बाहेर टाकतो.
चल
<laughs> काय माणूस आहे, चायनीज इथे घेऊन गेला आणि परत आणला नाही. लोक मारतील अशी ऑर्डर देऊन झाली, नंतर सांगतो नको बाहेर काय बाहेर. हुशार नाही प्राणी, हे कुठं जाऊन मार खायला लागले एकदा. चल गाडी घे आता.
फोटो काढ, चल फोटो काढूया ना.
हां बावड्या आणि बीचवरचं चायनीज सोडून इथं आणलं नाही. इथं एकशे दहा रुपये आणि इथं एकशे वीस रुपये. किती हुशार आहे बघा. हम्म? अरे गुड मॉर्निंग पब्लिक. आपण कालचा ब्लॉग जो घेतला होता तो एंड केलेला नव्हता, कारण काल आम्ही रात्री लेट घरी आलो, त्यामुळे आम्हाला काही जमलं नाही. त्यामुळे कालचा जो गुहागरचा ब्लॉग आहे तो तुम्ही जाऊन नक्कीच बघा. धन्यवाद.